कोण उमेदवार कोण आहे हो? डॉक्टर आरळी. याच जत शहरानं त्या गेली 30-35 वर्ष जत शहरात सेवेची संधी दिल्या का? दिल्या. पण त्या सेवेच्या संधीच्या माध्यमातून आमच्या या ठिकाणी मत बसलेल्या माता भगिनी काय सांगू शकतात की जे सहजासहजी डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, ती डिलिव्हरी सुद्धा त्यांनी सिझरिन करायचं पाप केलेलं आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने आमचं सिझरिन त्यावेळेस केलं, तर येत्या 2 तारखेला या प्रभागातल्या सगळ्यांनी त्यांचं सिझरिन केल्याशिवाय सोडायचं नाही आहे, हीच या निमित्तानं आपल्याला विनंती करायची आहे. आज दुसऱ्या जे काही राष्ट्रवादीचं पॅनल आहे त्या पॅनलचे जे जतचे कुटुंब प्रमुख म्हणून सांगतायत, काय हो त्यांचं काय योगदान आहे जतच्या शहराच्या बाबतीत सांगा मला. त्याने याच्या आधी जत शहराचं काय म्हणजे ग्रामपंचायत सदस्य भूषवलं, ग्रामपंचायतचा सरपंच भूषवलं, काय काय आणि मार्केट कमिटी भूषवली, पण विकास कुणाचा केला तर स्वतःचा विकास केला. पण आज या प्रभागात आम्ही जो या प्रभागाचा विकास करू शकतो तो आमचा विकास माने आज इथं दिलेला आहे. तुम्ही ठरवायचा आहे. म्हणून एवढ्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की येत्या 2 तारखेला आपण सगळ्यांनी हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून या ठिकाणी या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना सगळ्यांना संधी द्यावी, एवढंच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.